मंडळी राम राम. मंडळी, आपल्या वाङ्मयामध्ये अशा अनेक शब्दांनी समृद्ध झालेलं आहे आणि ते शब्द आपल्या जीवनामध्ये सातत्याने महत्त्वाचे असतात. त्याचा योग्य प्रकारे वापर केला तर त्याला एक वेगळी उंची प्राप्त होते, आपल्या जीवनाला उं वेगळी उंची प्राप्त होते. असाच एक आपल्या वाङ्मयामध्ये एक सुंदर शब्द आहे, म्हणजे तो म्हणजे लोकलाज. लोकांची लाज. समाजामध्ये वावरताना आपल्याला लोकलाज धरून वर्तन करावं लागतं. ती जर आपण धरली नाही तर आपलं जीवन बर्बाद होऊ शकतं किंवा आपण एक लोकांच्या टीकेचे धनी बनू शकतो. आणि शक्यतो जे राजकारणामध्ये आहे किंवा सार्वजनिक जीवनामध्ये आहे त्या लोकांकडे पाहून लोक आपले जीवन आदर्श मानतात, त्यांचं जीवन आदर्श मानतात. अशा लोकांनी तर ही लोकलाज पाळायलाच हवी असं एक विधी अलिखित नियम आहे. आता मी हे सर्व सर्व लोकलाज वगैरे आपल्या जीवनात किती महत्त्वाची आहे हे का सांगतो मित्रांनो, तर त्याला एक कारण आहे. मी ह्याच संदर्भात आपल्याशी बोलतो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काल एक अशी घटना झाली आपल्या राजकीय <clears throat> भारतीय राजकीय राजकीय याच्यामध्ये की जे दोन चार दिवसापूर्वी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं दुःखद निधन झालं. अख्खा देश हळहळला आणि त्यांचे चांगले गुण, चांगलं वर्तन, ते कशा प्रकारे त्यांनी दहा वर्ष देशाची सत्ता चालवली याची गुणगान अनेक लोकांनी गायले. आणि खरं आहे ते, एखादा व्यक्ती गेला त्याच्यानंतर चांगलंच बोलावं अशी आपली एक नियत असते किंवा आपली लोकलाज म्हणू आपण ते असते. भले त्यांनी काही चुकी केल्या असेल त्यांच्या जीवनामध्ये, काही झालं असेल, परंतु व्यक्ती गेल्यानंतर त्या व्यक्तीबद्दल चांगलंच बोलावं अशी आपली एक परंपरा आहे. आणि त्या परंपरेला धरून अनेक राजकीय व्यक्तींनी मनमोहन सिंगांबद्दल चांगलंच बोललेलं आपण बघितलं असेल. आणि त्या दुःखद निधनावर काँग्रेसने एक घाणेरडं राजकारण केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. भारताचा पहिला शीख पंतप्रधानाचा कशा प्रकारे अपमान केला, त्यांना त्यांच्या अंत्येष्टी एक निगम, दिल्ली निगमच्या सार्वजनिक याच्यामध्ये केले, ते राजघाटावर केले नाही किंवा योग्य ठिकाणी त्यांचा शेवटचा सेरेमनी केला नाही. आणि अंत्यविधी होत असताना कॅमेरा मोदी आणि शहांवरच होता किंवा राहुल गांधींना खुर्चीसुद्धा बसायला दिली नाही. वेगवेगळे आरोप प्रत्यारोप ते आपण ऐकले असेल मित्रांनो. आणि सरकारच्या दृष्टीनं जे काही करायचं होतं ते स्मारक बांधणारे किंवा काय काय असेल ते सगळ्या व्यवस्थितरित्या त्यांनी त्यांचं वर्तन केलेलं आपण बघत असेल मित्रांनो. परंतु त्यावर सुद्धा काँग्रेस पक्षाने टीका केलेली आहे. कशा प्रकारे पहिल्या शीख पंतप्रधानांचा, माजी शीख पंतप्रधानांचा अपमान केला वगैरे वगैरे त्यांनी आपण ते सगळं ऐकलं असेल. आणि त्याच दरम्यान आपले लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी सांगितलं की manmhonshing माझ्या माझे कसे राजकीय ॲडवायझर आहे, राजकीय पॉलिटिकल गुरु आहे, राजकीय गुरु आहे, त्यांनी सांगितलं मी एक त्यांचा मानसपुत्र आहे वगैरे वगैरे. त्यांच्या नेतृत्वाबद्दल, त्यांच्या वर्तनाबद्दल त्यांनी गुणगान केलेले आपण ऐकलं असेल मित्रांनो. आणि या सगळ्या का कालावधीमध्ये सरकारने सात दिवसाचा दुखवटा जाहीर केला. ह्या ह्या काळामध्ये कोणते सांस्कृतिक कार्यक्रम किंवा राजकीय पक्षांचे वेगवेगळे ते काय उद्घाटन किंवा वेगवेगळे कार्यक्रम असतात सार्वजनिक, ते सर्व रद्द केले गेलेले. एकोणतीस तारखेला भाजपाचा मोठा मेळावा दिल्लीमध्ये होता, तो कॅन्सल झाला. अनेक उद्घाटन होते ते कॅन्सल झाले. आणि <clears throat> राजकीय स्तरावर जे काही आपलं दुःखवटा जाहीर केल्यानंतर तिरंगा अर्ध्यावर फडकवला जातो ते पण केलं गेलं. आणि जे काही तोंडसुख काँग्रेसने मोदी सरकारवर घ्यायचं ते घेतलेलं असेल आणि अनेक लोकांनी त्याबद्दल टीका पण केली असेल किंवा योग्य मानसन्मान माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांचा केला नाही वगैरे वगैरे, ते लोकांना मान्य असेल किंवा काहींना मान्य नसेल, हे सगळं झालं. परंतु <clears throat> दोन चार दिवस झाले आणि काल एक बातमी आली मित्रांनो की आपले जे काही सर्वांचे युवराज लाडके काँग्रेस पक्षाचे किंवा लोकसभेचे विरोधी पक्षनेते ही काल नवीन वर्षाच्या स्वागतासाठी व्हिएतनामला गेले आणि त्याच्यावर मोठा गदारोळ निर्माण झाला. जे काय म्हणतो ना मित्रांनो, आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं किंवा गई भैस पाणी में अशी जी हिंदीत म्हणे किंवा कहावत कहावत आहे वगैरे, ती त्याचा प्रत्यय आपल्याला येतो. जे काय मोमेंटम काँग्रेस पक्षाने केलं होतं आणि मनमोहन सिंगांना भारतरत्न द्यावं वेगवेगळ्या मागण्या आपण ऐकल्या असेल मित्रांनो. मला सांगायचं तात्पर्य काय की सगळे राजकीय नेते ह्या दुःख व्यक्त करत होते, काँग्रेस पक्षाने पण केलं, परंतु काँग्रेस पक्षाने जे काय आरोप केले, जे काय त्यांचा आदर सत्कार दाखवला, ती तो तो किती खोकला होता, तो किती खोटा होता, किती वरवरचा होता, याचं ज्वलंत उदाहरण लगेच घडलं मित्रांनो. आत्तापर्यंतचा इतिहास आहे की काँग्रेस पक्षाने गांधी घराण्याव्यतिरिक्त, म्हणजे महात्मा गांधी सोडून नेहरू गांधी घराण्याव्यतिरिक्त कोणत्याही व्यक्तीला सन्मान दिलेला नाही, भले तो कोणत्याही पदावर असो. त्याचे अनेक उदाहरणं आहे. ज्या मनमोहन सिंगांनी पहिला अर्थमंत्री नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात होतं, त्याच्यावरून त्यांचा उदो झाला, त्यांचा मोठा ना गाजावाजा झाला. ते त्या पंतप्रधान नर नरसिंहरावांचा कशा प्रकारे अपमान केला गेला. राष्ट्रपती मागचे बंगालचे नाव विसरलं त्यांचे मुखर्जी, त्यांच्या कशा प्रकारे अपमान केला गेला. त्याच्यानंतर भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांचे शेवटचे दिवस कशा प्रकारे गेले, याचे अनेक उदाहरणं आपल्याला देता येईल. कारण पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने जे काही चुका करून ठेवलेल्या आहे, जे काही घो घोटाळे नाही म्हणून पण चुका आपल्या गांधी घराण्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही नेत्याला मोठेपण ते देऊ शकलेले नाही. इव्हन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शेवटच्या दिवसामध्ये त्यांची कशा प्रकारे त्यांची अवहेलना केली गेली हे सर्व डॉक्युमेंटली अवेलेबल आहे मित्रांनो. असे असा काँग्रेस पक्ष आज manmhonshing जशा वेळेस सत्तेत होते दहा वर्ष, त्यांचा पदोपदी कशा प्रकारे अपमान केला, भर सभेमध्ये भर पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी जे ऑर्डिनन्स पास केलं होतं ते बकवास म्हणून, नॉनसेन्स म्हणून फाडून टाकलं वगैरे वगैरे सगळे. म्हणजे ह्या मन पंतप्रधान मनमोहन सिंग कशा प्रकारे नावापुरते होते आणि खरा खरी सत्ता सोनिया गांधी किंवा त्यांचे कंपू कशा प्रकारे चालवत होते ही लपून राहिलेली गोष्ट नाही मित्रांनो. म्हणजे ज्या काही आपण विरोधी पक्षावर आरोप करतो, डॉक्टर मनमोहन सिंगांचा यांनी मृत्यूनंतर कसा अपमान केला, परंतु यांनी हयात असतानाच अपमान केला हे बाकी सांगत नाही. तर मित्रांनो मला सांगायचं काय की लोकलाज जे आपण म्हणतो ना, कमीत कमी हे सात दिवस दुखवट्याचे जाऊन द्यायला हवं होते राहुल गांधींनी, मग परदेशी जायला पाहिजे होते. आता त्याच्यावर अनेक कॉन्ट्रोवर्सी होती की Rahul Gandhi एक अपरिपक्व राजकारणी आहे किंवा अपरि अपरिपक्व व्यक्ती आहे, त्यांना आपल्या पक्षाचं म्हणा किंवा राजकीय भारत भारतीय राजकारणाचं काही घेणं देणं नाही, मी म्हणजेच सर्व काही, मी म्हणजेच राजा, मी ठरवेल तीच दिशा तीच हे हे जे काय आहे सेन्स ऑफ टायटलमेंट आपण जे म्हणतो की मी माझाच शब्द सगळ्यात महत्त्वाचा असेल, मला कोणी अडवू शकत नाही, मला कोणी सांगू शकत नाही. आणि हे जे काही आहे मित्रांनो त्याचा प्रत्यय आला, प्रत्यय आत्ता आलाय. Rahul Gandhi काल दिवसभर ती बातमी चालू होती, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी व्हिएतनामला गेलेले आहेत, त्याच्यावर काँग्रेस पक्षाने अनेक प्रतिक्रिया दिल्या, त्या आपण ऐकल्या असेल. परंतु लोकलाजेस्तव तरी राहुल गांधींनी हे सात दिवस देशामध्ये थांबून ते स्वतःला राजकीय गुरु म्हणत होते, माजी पंतप्रधान मनमोहन सिंगांना त्यांचा मानसपुत्र मानत होते, तर त्यांचं कर्तव्य होतं की त्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांनी करायला हवं, त्यांचा मान सन्मान करायला हवा, त्यांच्या काय अस्थि विसर्जन त्याला तर कुठं केलं नाही, फक्त त्यांनी ते काय पहिल्या दिवशी नाटक केलं, त्यानंतर त्यांच्या कुटुंबाकडे ते फिरकलेले कोणते मोठे राजकीय काँग्रेसचे नेते आपल्याला दिसले नाही. ह्या सगळ्यामुळं <clears throat> जी काय लोकलाज म्हणतात ती आपण पाळतच नाही असं काही जणू काही राहुल गांधींनी ठरवलेले. म्हणून कालच्या दिवसभर तो गदारोळ चालू होता की सात दिवसाचा दुखवटा हे असून भले ते त्यांचं जीवन कसं असो, त्यांच्या जीवनात त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल आपल्याला काही चर्चा करायची नाही, परंतु आता ते राजकीय पटलावर आहे, विरोधी पक्षनेते आहे, एक सनदशीर मार्गावर आहे आणि या सगळ्या गोष्टीतून <clears throat> त्यांचं वर्तन कसं असायला हवं याची चर्चा व्हायला लागली. सात दिवस तरी म्हणजे एक तारखेपर्यंत उद्याचा दिवस जरी थांबले असते, नंतर त्यांचा खाजगी दौरा त्यांनी केला असता तरी त्यांच्यावर टीका झाली नसती. परंतु म्हणतात ना त्यांना काही घेणं देणं नसतं, म्हणून <clears throat> लोकलाज आपण पाळायलाच हवी, आपला शत्रू असो मित्र असो, परंतु लोकलाजेस्तव आपण जर सार्वजनिक जीवनात असेल तर त्याचं त्यांचं वर्तन त्यांच्याप्रती गेलेल्या व्यक्तीप्रती चांगलंच असायला हवं, असं एक आपल्या समाजामध्ये प्रघात आहे आणि नेमकं त्याविरुद्ध Rahul Gandhi वागलेले आपल्याला दिसून येतात. बघा मित्रांनो, तुम्हाला हे पटतं का? दुःखटाच्या काळामध्ये Rahul Gandhi परदेश दौऱ्यावर जातात, व्हिएतनामला नवीन स्वागतासाठी, नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जातात, काही असं, परंतु हे आपल्या मनात पटतं का ह्या गोष्टी? म्हणजे त्यांनी जे काय वरवरचं प्रेम दाखवलं मनमोहन सिंगांबद्दल ते किती खोकलं होतं ह्या गोष्टीहून दिसतं मित्रांनो. बघा, पटत असला तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.